म्हणजे बाहेरची इच्छा होती आणि संस्था ही बळकवते काय चाललंय
माझी जबाबदारी. काही काळजी करू नका, जबाबदारी माझी. हा रेकॉर्ड करतोय बघा.
सगळं. हर्षवर्धनने मोडीत काढलं सगळं शेतकऱ्यापासून.
तुम्ही काही काळजी करू.
अनेक दिवसांची चर्चा आणि विरोध असतानाही माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अखेर प्रवेश झालाय. इंदापुरातील बाजार समितीच्या मैदानात झालेल्या पाटलांच्या प्रवेशाला राष्ट्रवादीतील निष्ठावंत आणि संभाव्य तीन बड्या नेत्यांनी दांडी मारली आहे. त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा रंगली आहे. तसंच नाराजांची मनधरणी करण्याचा प्रयत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडून करण्यात आलाय, मात्र तो निष्फळ ठरलाय. यानंतर हर्षवर्धन पाटील यांनीही सुप्रिया सुळे यांच्याकडे एक विनंती केली आहे. राष्ट्रवादीतील लोकांनी आम्हाला सांभाळून घ्यावं असं हर्षवर्धन पाटील यांनी सुप्रिया सुळे यांना म्हटलंय. एक प्रकारे नाराजांची मनधरणी करावी अशी विनंती पाटील यांनी सुळेंकडे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील आप्पासाहेब जगदाळे, सोनाई समूहाचे प्रमुख दशरथ माने, भरत शहा यांनी हर्षवर्धन पाटील यांच्या पक्षप्रवेशाला विरोध दर्शवला होता. त्यासाठी या प्रमुख नेत्यांनी बारामतीत जाऊन शरद पवार यांची भेट घेत चर्चा केली होती. मात्र त्यानंतर हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश झाला. या प्रवेशाला इंदापुरातील संभाव्य उमेदवार आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, भरत शहा यांनी गैरहजेरी लावली. पाटील यांच्या प्रवेशापूर्वी सुप्रिया सुळे यांनी तीनही नेत्यांशी चर्चा केल्याचं बोललं जातंय. मात्र ही चर्चा निष्फळ ठरली. त्यामुळे हे तीन बडे नेते कोणता निर्णय घेणार? सुप्रिया सुळे तीनही नेत्यांची मनधरणी करण्यात यशस्वी होणार का हे पाहावं लागणार आहे. जो कुणी संघर्षाच्या काळात राहिला त्याला एकालाही नाराजीची भावना कधीही येऊ देणार नाही. जो कोणी नाराज असेल त्याची समजूत काढण्याची जबाबदारी माझी असेल असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलंय. Bureau report, Maharashtra news 24.